walmik Karad सापडेना म्हणून एकीकडे पोलिसांच्या शिट्ट्या गुल होतात, तब्बल डझनभर पथकं भारत पालथा घालून वाल्मिक कराडला शोधत असतात. प्रचंड पॉलिटिक्स, राजकीय चिखलफेक सुरू असल्यानं वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी पोलिसांवर प्रचंड दबाव होता. तब्बल एकवीस दिवसांपासून फरार असणारा वाल्मिक कराड पुण्यातून सकाळी एक व्हिडिओ बनवतो. आपल्याला अटकपूर्व जामीन मिळू शकत असतानाही आपण सीआयडी पोलिसांकडे सरेंडर होतोय असा बिनधास्त बोलणारा वाल्मिक कराड पुण्यातून बोलत होता. एकदम चिल मोडमध्ये, जणू काही झालंच नाही अशा ॲटिट्यूडमध्ये वाल्मिकांना कराड स्वतःच्या गाडीनं पोलिसांकडे जाऊन शरण होतो. सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की सरपंच संतोष भाऊ देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी स्वतः मागणी देखील हाच वाल्मिक कराड करतो. अर्थात तेव्हापासून दाल में कुछ तो काला है असं म्हणत विरोधक वाल्मिक कराडची सेटलमेंट झाला असल्याचा आरोप करतायत. इतकंच कशाला, तर वाल्मिक कराडच्या अंगलट येणारे सगळे पुरावे नष्ट करण्यात आले आहेत. अटक होऊन सुद्धा वाल्मिक कराडचं आता कोणीच वाकडं करू शकत नाही असं आता सगळेजणच म्हणू लागले. त्यामुळे खरंच वाल्मिक कराडनं आज अचानक सरेंडर करणं हा सगळा ठरवून घडवून आणलेला स्क्रिप्टेड मामला होता का? वाल्मिक कराड या उलट सरेंडर होऊन सेफ झोनमध्ये गेलाय का, असं आम्ही का म्हणतोय तुम्हाला सविस्तर सांगतो आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. एका मोठ्या गँगस्टरची एंट्री व्हावी अशा थाटात वाल्मिक कराड सीआयडीला सरेंडर झाला. तब्बल एकवीस दिवसानंतर एक व्हिडिओ बनवत त्यानं संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी द्या असं क्लिअर कट सांगत आपल्याला या प्रकरणात अडकवलं जात असल्याचा खुलासा देखील केला. एखादा नवीन पाहुणा घरात यावा अशी पोलीस अधिकाऱ्यांनी देखील लगबग केली. इतक्यातच एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस या स्कॉर्पिओ वाहनातून चेहरा लपवत वाल्मिक कराड खाली उतरला. अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रशांत बोर्डे यांच्याकडून त्याची सध्या चौकशी सुरू होती, पण डझनभर पथकं पाठवून देखील वाल्मिक कराड पोलिसांना न सापडता स्वतःहून शरण येतो काय आणि आपला यात काहीच हात नसल्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रांजळपणे कबुली देतो काय? हे सगळं घडत असताना एक संशयाची सुई सर्वांच्याच मनात टोचत होती आणि ती म्हणजे हा सगळा स्क्रिप्टेड मामला असल्याची. अनेक नेत्यांनी या घडामोडीतल्या अनेक बारकावे समोर आणत सरेंडर प्रकरण बनाव असल्याचं जाहीरपणे सांगितलंय. पुरावे नष्ट केल्यावर वाल्मिक कराडनं सरेंडर केलं असा सवाल उपस्थित करत विजय वडेट्टीवार यांनी अनेक महत्त्वाच्या बाबींवर बोट ठेवलंय. खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर बावीस दिवस पोलीस सीआयडी वाल्मिक कराडला पकडू शकले नाहीत. इतकंच नाही तर आज सरेंडर होताना हा कराड स्वतःच्या गाडीतून येतो. महाराष्ट्र पोलीस आणि गृह खात्याचे पाहुणे मोठे अपयश असू शकत नाही. इतके दिवस वाल्मिक कराडला लपायला कोणी मदत केली, कोणाच्या संपर्कात तो होता, कोणाच्या सांगण्यावरून आज सरेंडर झाले, या सगळ्याचे सत्य समोर आलं पाहिजे. महायुती सरकार आणि मंत्रिमंडळातील मोठ्या मंत्र्यांविरोधात जनतेत वाढत असलेला रोष बघता अखेर त्याला वाचवण्यासाठी धडपड करणाऱ्या शक्तींनी सरेंडर करण्याचे आदेश दिले आहेत का, असं सांगत त्यांनी या प्रकरणात वाल्मिक कराडनं सेटलमेंट केल्याचं अप्रत्यक्ष सांगून टाकलं.
भास्कर जाधव देखील म्हणाले की वाल्मिक कराड हा बीड प्रकरणातला महत्वाचा संशयित गुन्हेगार आहे. जे काही घटना घडली त्याचा कर्ता करिता वाल्मिक कराडच आहे, असं संपूर्ण महाराष्ट्र आक्रोश करून सांगतोय. आमच्या पोलीस खात्याचं नाव खूप मोठं आहे, पण नाव मोठं आणि लक्ष्मण खोटं अशी परिस्थिती आज महाराष्ट्र पोलीस खात्याची झाली आहे. वाल्मिक कराडला शोधण्याकरता पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार केली, राज्यकर्त्यांनी मोठी आव्हानं केली आणि पुण्यात स्वतः वाल्मिक कराड शरण येतो, सरेंडर होतो, पण पोलिसांच्या हाताला लागत नाही किंवा आजच तो शरण झाला यावरही शंका उपस्थित व्हायला निश्चितपणे जागा आहे. ते पुढे म्हणाले की आजच आम्ही वर्तमानपत्रात असं वाचलं की काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर दीर्घकाळ चर्चा करत होते. काल त्यांनी चर्चा केली आणि आज वाल्मिक कराड शरण व्हावा. हा योगायोग म्हणावा की पोलिसांच्या हाताला न लागल्यास तो स्वतःच पोलीस स्टेशनला जावा. हे सगळं घडवलेलं नाट्य आहे का अशी शंका महाराष्ट्रातील जनतेच्या मनात येत आहे, असं म्हणून भास्कर जाधव यांनी देखील अगदी प्लॅन करून सगळे पुरावे नष्ट झाल्यावरच वाल्मिक कराड सरेंडर झाल्याच्या मुद्द्यावर बोट ठेवलंय. अर्थात काल देवेंद्र फडणवीस आणि मुंडे यांची भेट होणं, लगेच दुसऱ्या दिवशी एकवीस दिवसापासून फरार असणाऱ्या वाल्मिक कराडनं सरेंडर करणं, यावरून वाल्मिक कराडला सेफली वाचवण्यासाठीच त्याला सरेंडर करायला लावण्यात आलं होतं का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक देखील विचारतायत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला अजूनही संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेली नसून केवळ खंडणीच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली. त्यामुळं सध्याच्या घडीला तरी वाल्मिक कराड याचं कुणीच वाकडं करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. बाकी वाल्मिक कराडनं सरेंडर केल्याची घटना हा सगळा एक ठरवून घडवण्यात आलेला स्क्रिप्टचा भाग होता का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.